आज आपण बनवणार आहोत कांदे भजी. पाणी न घालता एकदम कुरकुरीत खुसखुशीत कांदे भजी कशी करायची, चला सुरू करूया. प्रथम आपण हे कांदे ते लांबडे लांब कट करून घेणार आहोत. भजीसाठी आपल्याला 1 चमचा धने, 1 चमचा जिरी, 1 चमचा बडीशेप हे मिक्सरला आपण पावडर करून घ्यायची आहे. बेसन पीठ आपण लागेल तसं पिठात मिक्स करायचं आहे. कांदा बारीक कट करून झालेला आहे. आता याच्यातच आपण आता हे जी धणे जिरे पावडर केलेली आहे बडीशेपची ती घालायची आहे. कोथिंबीर, 5-6 हिरव्या मिरच्या त्याही कट करून घेतल्यात, त्याही आपण या कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता याच्यातच आपण बेसन आहे ते मी घातलेलं आहे. कांद्यात बसेल इतकं मी बेसन घालणार आहे आणि चवीप्रमाणे मीठ आणि चिमूटभर आपल्याला हा खायचा सोडा घालायचा आहे. हे पिठात आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. कांद्याच्या भजीला हे जेवढं मी कांद्यात बसेल तेवढंच पीठ घालणार आहे. एक 5 मिनटं आपण हे जे कांदा पीठ केलेलं आहे ते आपण झाकून ठेवूया, म्हणजे या कांद्याला आपलं पाणी सुटतं. एक 5च मिनटं, 5 मिनटं होऊन गेलेले आहेत. झाकण काढलेलं आहे. पहा, कांद्याला असे पाणी सुटलेलं आहे. आता आपण ही जी भजी आहे ती तळून घ्यायची आहे. कढईत आपण तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गोल गोल अशा हे भजी सोडणार आहे. पहा, असे आपण हे भजी सोडलेले आहेत आणि मीडियम गॅसवर आपण हे भजी एकदम कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. पहा, आपली कांदा भजी आता तळून रेडी आहे. आता हिला आपण एका चाळणीत काढून घेऊया. आता आपण दुसरेही भजी याच्यात तेलात सोडूया. पहा, हे दुसरे भजी आपण तळून घेणार आहोत. पहा, आपले हे एकदम कुरकुरीत खुसखुशीत कांदा भजी एकदम खायला रेडी आहेत. पहा, आपली ही कुरकुरीत खुसखुशीत एकदम कांदा भजी तयार आहे. Thank you.